रील्स बनवण्याच्या नादात अनेक लोकांचे अपघात होऊन मृत्यू झालेले आहेत. अनेक लोक लाईकच्या नावाखाली काहीही करत आहेत. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मालाड स्टेशनवरचा हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की एक मुलगी रेल्वे जात असताना डान्स करायला लागते, परंतु रेल्वेत असणाऱ्या व्यक्तीने टपली मारली. त्यानंतर ती प्रचंड प्रमाणात चिडली आणि त्या व्यक्तीला शिव्या घालू लागली. सध्या सोशल मीडियावरती या घटनेचा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. टपली मारायला नव्हती तर डायरेक्ट लात मारायला पाहिजे होती, अशा कमेंट्स बऱ्याच लोकांनी केलेल्या आहेत. कारण अशा लोकांमुळे अनेक प्रवाशांना त्रास होत असतो. हल्ली अनेक सोशल मीडियाच्या नावाखाली तरुणाई वाटेल ते वागत आहेत. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.